बावीस वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि बावीस दिवस कॉलेजला जाऊन बाहेर जाऊन मुलगी ज्यावेळेस एखाद्या मुलासोबत पळून जाते ना, त्यावेळेस तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतोय, लक्षात ठेवा. एकटाच घरामध्ये बेडरूममध्ये उशी तोंडावर घेतून ढस ढसा रडतो. पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. ढसढसा हंबरडा फोडून बाप रडतो. या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित बसला आहे साईबाबाच्या मंदिराच्या समोर या प्रांगणामध्ये कीर्तनाकरता. सगळ्यांना हात जोडून पोट तिडकीनं माझी विनंती आहे, जीवनामध्ये निर्व्यसनी जीवन जगा. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू सोडा आणि संसार जोडा. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. आणि या दारू पिऊन शरीराचं मातेरे होतं. लोक बियर पितात, दारू पितात. नका माझ्या राजांनो, मी हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, व्यसन करू नका. अनेक रोग जडतात. दारूने लिव्हर खराब होतं, कॅन्सरसारखा रोग जडतो. माझी विनंती आहे, एवढा समाज बसलाय रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना आज हात जोडून माझी विनंती आहे, निर्व्यसनी जीवन जगा. साहेब, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला तास तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी निघालेत. नववी, दहावी, अकरावी, बारावीचे मुलं दारू पितात माऊली. माझी शोकांतिका आहे. म्हणून सगळ्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेला मी सोशल मीडियाच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी, व्यसन करण्याच्या आधी या छोट छोट्या लेकरा बाळाकडे पहा. लहान लहान लेकरं तो दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको स्वतःच्या बापाला सोडून आली, स्वतःच्या आईला सोडून तुमच्याकडे, भावाला बहिणीला सोडून नंदायला आली, नंदायला. उभं आयुष्य हाडाचे काडं केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला. उभं आयुष्य तुमच्या खांद्याला खांदा देऊन संसार म्हणजे कष्ट करत राहिली होती माई माऊली. काही लोक म्हणते ना, बाळासाहेब महाराज दारू आम्ही आमच्या पैशाने पितो, तुम्हाला काय करायचं? माझ्या खिशातल्या पैशाने दारू पित नाही माऊली तुम्ही. माझी विनंती आहे, दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं साईबाबाच्या मंदिराच्या समोर येऊन कीर्तनाला जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल.
निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा. जास्त दिवस कसं जगता येईल हे बघा. सकाळी लवकर उठा, योगासने करा, व्यायाम करा, शतपावली करा, जेवण केल्यावर वेळेची वेळेवर जेवण करा जा, वेळेची वेळ पाणी पेत जा जा. हे शरीर पुन्हा नाही राजा हो माझ्यावर. एक अवयव खराब झाल्यावर त्यांना विचारा काय किंमत असते या शरीराची. स्वच्छ निर्व्यसनी जीवन जगा. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय आहे, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय, आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली, ज्याच्या जीवनात बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाचं दुःख काय असतं गड्या. तुमच्या सगळ्याच्या डोळ्यात पाणी, रडाल तुम्ही. माझे हात जोडून विनंती आहे, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. लय आयुष्यभर तुमच्याकरता राब राब कष्ट करतात. आई आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई ते असते नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई आई थंडगार वारा, आई आई मायेचा उबारा, आई दुधावरची सारी कमी देत नाही. तुम्ही जर कधी चाललात तिकून फोन यावा जावायाचा, लवकर पाठवून द्या, जेवणाची व्यवस्था नाही, शेतातले कामं आहेत, डबा लेकरा बाळाला द्यायचा आहे, बरेच कामं घरी पडले. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठते आई, सुनबाईला म्हणते, हे बघ उद्या माझी मुलगी जाणार आहे, गोडधोड खायला कर बरं का, पुरणपोळी कर, माझ्या ताईला लय आवडते. आणि सुनबाईच्या पुढं हात जोडते, वागते, काय म्हणते, ए बाई आपलं असेल ते असेल, पण माझी ताई आल्यावर काही बोलू नको बरं, बोलू नको तिला, जाणार आहे ती उद्या, काही बोलू नको. उद्या सकाळी सगळ्याच्या अगोदर उठते, गरम पाणी ठेवते, ए बाई उठ, फार काळजी करते, गालावून हात उरगाळते. कोणाकडे तरी जाणार, खेड्यातली अनपड माय हो, गरीब माय, कोणाच्या शेतामध्ये जाणार, म्हणणार हो थोड्या शेवग्याच्या शेंगा द्या, माझ्या मुलीच्या पिशवीमध्ये टाकायच्या. मुलीच्या पिशवीमध्ये शेवग्याच्या शेंगा देते. लोणचं केलाय, माझ्या ताईला लय आवडतं लोणचं बरं, मुलीच्या पिशवीमध्ये लोणचं टाकते माय. डाळ टाकते माय मुलीच्या पिशवीमध्ये, कुरड्या पापड्या, ए बाई हा भारीतला तांदूळ आहे बासमती इंद्राने एक हजार आठ तांदूळ आहे बाई, घेऊन जाय तुझ्या लेकरा बाळाला खायला कामी येईल. तिला भेटत नाही का हो भारीतला तांदूळ भेटतोय, पण माझी ताई माझी दिदी ज्या ज्या वेळेस घास खाईन ना त्या त्या वेळेस आईचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहील, म्हणून वेड्यासारखं आई प्रेम करते हो.
शेवटच्या क्षणापर्यंत थकली, म्हातारी झाली, वेड्यासारखे प्रेम करते. पण आई वडील काय असतात? साहेब मंडळी, माझी विनंती आहे, तुम्ही दोन कोटी तीन कोटी रुपयाचा बंगला बांधा, घर घ्या, पण त्या बंगल्यामध्ये दोन तीन कोटी रुपयाच्या बंगल्यामध्ये म्हातारी माय बसलेली असून द्या आणि म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला. थकले, म्हातारी झाले, नाही काय करता आले ना, आईला थुंकी आली, म्हातारी झाली आई, तिचा थुका हातावरती घ्या. साईबाबाच्या मंदिराच्या समोर, साईबाबाच्या समोर साक्षीने सांगतो, आईचा थुका हातावर जर घेतला ना, उभा आयुष्य हा हात कोणाच्या समोर पसरण्याची वेळ येणार नाही. आई वडिलाचा आशीर्वाद आकाशाच्या उंचीचा असतो, फार मोठा असतो. आई लय प्रेम करते. दिवाळीच्या सणाला जर तुम्ही गेलात आणि येता येता तीन तीन चार चार पिशव्या भरून घेऊन आला तर समजायचं माहेरात माय जिवंत आहे, माहेरात बाप जिवंत आहे. आणि येताना जर एकच पिशवी आली ना तर समजायचं माहेरातली माय मरून गेली. रिकामी पिशवी आली तर समजायचं माहेरातला बाप मरून गेला. आई आई फार मोठी असते हो. बाप का कमी असतो का अनिकेत दादा? बाप काय असतो ऐका, बाप जगण्याचं माप, बाप पाठीवरची थाप. बाप नावाची चादर एकदा आयुष्यामधून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते साहेब. बाप बाप मुलाला म्हणतो, हे बाळा सकाळी लवकर उठत जा, नऊ वाजलेत घड्याळेमध्ये, एवढे वेळ झोपत असतेत का? ट्युशनला जा, शाळेमध्ये जात जा, नोकरी कामधंदा करत जा. बाप मुलाला का बोलतो माहिती आहे का? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण भजनी मंडळी त्या बापाला वाटतं यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो ना, माझ्या मुलाने माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप बोलत असतो, हे लक्षात ठेवा. तुकोबाराय वर्णन करतात, बापकरी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडीये वागुनी भार खांदी. बाप फार आकाशाच्या उंचीचा असतो. बाप काय असतो? ज्यावेळेस शिवचरित्राचा अभ्यास करत असताना मौली मला एक प्रसंग पाहण्याकरता मिळाला, वाचण्याकरता माझ्या अभ्यासात गेला. ज्यावेळेस शंभूराजांना कैद केलं, धर्मवीर संभाजीराजांना औरंगजेबाच्या समोर उभा केलं, बाप काय असतो सांगा तो. औरंगजेब तख्ताहून खाली उतरला, संभाजी महाराजाच्या अंगाला असा हात लावतो, यही संभाजी है क्या? ढसा ढसा डोळ्यात पाणी आलं संभाजीराजाच्या. का? दुश्मनाने कैद केलं म्हणून रडत नाही, शत्रूने पकडलं म्हणून संभाजी महाराज रडत नाही. आजच्या प्रसंगाला माझा बाप शिवछत्रपती जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून ह्या संकटातून सोडवलं असतं मला. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला.
आई घराचं मांगल्य तर बाप घराचं अस्तित्व आहे. किती प्रेम करतात मायबाप, किती आकाशाच्या उंचीचे मायबाप असतात, किती प्रेम करतात. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? माझी ताई एक दिवस मला सोडून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, माझा मुलगा माझ्या खांद्याला खांदा देऊन आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे, पण माझी दिदी मला सोडून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. अनिकेत दादा, बाप का प्रेम करतो माहिती आहे का? मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी पाहुणे मंडळी पाहण्याकरता आले, मुलाकडच्याला मुलगी पसंत झाली, लग्न जमलं, चांगलं मंगल कार्य ठरलं, सुपारी फुटली, सगळा कार्यक्रम आता तोंडावरती आला. आणि त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस मुलीचं लग्न जमलं, त्या दिवशी बाप एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो. का माहिती आहे का? माझ्या दिदीचं लग्न जमलंय, माझ्या ताईचं लग्न जमलं, मला सोडून जाणार आहे. बाप किती प्रेम करतो विचारा, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. बापाने स्वतः फाटके तुटके कपडे घातले, दिवाळीच्या सणाच्या दिवशी घरातल्या सगळ्याची दिवाळी साजरी केली, सगळ्याला सुनबाईला भारीतली साडी घेतली, स्वतःच्या बायकोला भारीतली साडी, मुलाला कपडे आणले, नातवाला नातीला ड्रेस आणले, पण स्वतः कपाटामधला जुना ड्रेस त्या बापाने काढला, इस्त्री केली आणि भर दिवाळीच्या सणाच्या दिवशी अंगामध्ये घातला. सगळ्याची दिवाळी केली, पण स्वतः फाटका तुटका राहणारा तुमचा माझा बाप असतो. लय प्रेम करतो गड्या बाप. मुलगी म्हणते, पप्पा रोज एक भाकर खात असता पप्पा, आज अर्धीच भाकर खाल्ली. तो बाप म्हणतो, ए ताई भूक नाही का दिदे मला. मुलीचं लग्न जमलं म्हणून बाप उपाशी पोटी राहतो आणि उशी तोंडार घेऊन बेडरूम मध्ये एकटा ढसढसा रडतो. माझी ताई मला सोडून जाणार आहे, माझी दिदी मला सोडून जाणार आहे, थोड्या दिवसाची पाहुणी आहे, दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. कधी कामावून ड्युटीहून आलो तर बायकोने लवकर पाणी दिलं नाही, पण मुलीनं धावत धावत येऊन पप्पा पाणी घ्या म्हणली, चहा केला, पप्पा जेवण करा, पप्पा वेळेच्या वेळ गोळ्या खात जा जा, पप्पा तुम्हाला त्रास आहे, बीपीचा त्रास आहे बाबा, शुगर आहे बाबा, वेळेच्या वेळ गोळ्या खा. थकलो, कधी ड्युटीहून कामावून आलो तर झोपलो तर मुलगी आली आणि पाय दाबले हो मुलीने. आयुष्यभर सेवा केली आणि एक दिवस मुलगी सोडून चालली. ढसढसा बाप रडतो, हंबरडा बाप फोडतो. बापाने काही कमी नाही केलं हो. बापाने मुलाला भारीतला ड्रेस घेतला, मुलीला भारीतला ड्रेस घेतला, दाढी करायची साबण संपली, स्क्रीम संपली बापाची, आंघोळीच्या साबणाने दाढी केली, पण मुलीला ब्युटी पार्लरमध्ये जाणारा, पैसे देणारा तुमचा माझा बाप असतो. मुलाला हेअर सलूनमध्ये पाठवणारा, चांगला दुकानामध्ये पाठवणारा, फोनपेला पैसे पाठवणारा तुमचा माझा बाप असतो, हे लक्षात ठेवा.
दुसऱ्यांदा बाप रडतो, मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप रडतो. इथं बसल्यात ना, यांना विचारा, ज्या दिवशी तुमचं लग्न होतं, पाहुणे मंडळी आले, सूर्यास्ताची वेळ, चांगलं मंगल कार्यालय, लग्न ठरलं आणि ज्यावेळेस मुली वाटं लावा लागले ना, बिदाईचा कार्यक्रम होता ना, शेवटी जाता जाता तुमचा बाप तुमच्या डोळ्यात डोळे घालून नाही पाहू शकला, नाही पाहू शकला, खाली मान घातली. अरे किती कठीण काळजाचा बाप असून द्या, रडणार मुलीच्या लग्नाच्या दिवशी. ज्यांना मुलगी ते भाग्यवान माणसं आहेत. रडणार, ढसढसा हंबरडा फोडणार. मुलगी धावत धावत येते, पप्पा येते पप्पा, ढसढसा धाय मोकलून तो बाप रडतोय. बापाच्या रडण्याने मुलीच्या अंगारची ओढणी ओली होते माऊली, आणि मुलीच्या अंगातल्या आसवाने बापाचा सदरा वल्ला होतो. हे बाप आणि मुलीचं नातं असतं, हे लक्षात ठेवा. किती प्रेम करतो बाप. माझ्या खिशामध्ये हा पेन आहे, हा शंभर रुपयाचा पेन आहे. मी जर उद्या बँकेमध्ये जर गेलो, मला जर कोणी पेन मागितला माऊली, तर मी दोनदा विचार करतो, हा माणूस पेन परत देईल का नाही. तो बाप किती संगोपन करतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ करतो बाप. बावीस वर्ष मुलीचा सांभाळ करतो आणि बावीस दिवस कॉलेजामध्ये मुलगी जाती आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात पडते, लायकी नसणाऱ्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते. माफी मागून बोलतो, इथं बसलेला बाप आहे, कोणत्या बापाला वाटतं माझ्या मुलीचं वाटूळ व्हावं? वाटतंय? कोणत्या बापाला वाटतं माझ्या मुलीचं वाटूळ व्हावं? नाही वाटत. प्रत्येका बापाला वाटतं माझी मुलगी सुखात असावी. मला एक मुलगी आहे माऊली, मला एक मुलगी छोटीशी दोन वर्षाची. मी चाललो तर म्हणली पप्पा कीर्तनाला नका जाऊ, जाऊ नका म्हणत होती. मी म्हणलं तुला मोबाईल लागतो ना, मोबाईल घे. ती म्हणली मोबाईल नको पप्पा, मला तुम्ही लागताय. लय प्रेम करते हो मुलगी, आयुष्यभर प्रेम करते. बावीस वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि बावीस दिवस कॉलेजला जाऊन बाहेर जाऊन मुलगी ज्यावेळेस एखाद्या मुलासोबत पळून जाते ना, त्यावेळेस तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतोय, लक्षात ठेवा. एकटाच घरामध्ये बेडरूममध्ये उशी तोंडावर घेतून ढसढसा रडतो. पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. ढसढसा हंबरडा फोडून बाप रडतो. पोलीस स्टेशनला जातो, साहेब माझी मुलगी पळून झाली, मिशिंगची कंप्लेंट देतो बाप, माझी मुलगी पळून गेली हो साहेब, मुलगी पळून गेली. को ते पोलीस लोक कानाला न ऐकेल असे बोलतात, कळत नाही का, मुलीवर लक्ष ठेवता येत नाही का? ढसढसा बाप रडतो. बापाच्या डोळ्यातल्या आसवाने पोलीस स्टेशनच्या समोरची खुर्ची वल्ली होती, जागा वल्ली होती. ढसढसा रडतो. काय पाप केलं मुलीला जन्म देऊन, हंबरडा तो बाप फोडतो. म्हणून विनंती, एवढा समाज बसलाय, पंचवीसवा रौप्य महोत्सव आहे. माझे हात जोडून भाऊ या नात्याने सांगतो, माझ्या ताईंनो, माझ्या दिदींनो, शाळेमध्ये जाता आलं तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी, जॉब, बिझनेस करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल टाकू नका. हाडाचे काडं केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला आणि हाताचा पाळणा केला. उभा आयुष्य मुलीचा सांभाळ त्या बापाने केला. तिसऱ्यांदा बाप रडतो, मुलगा वेगळं राहायची भाषा करतो. त्या दिवशी डसडसा बाप रडतो. त्या बापाला वाटतं काय पराभव केला, मुलगा वेगळं राहायचं म्हणतोय, काय पराभव केला. ढसढसा तो बाप रडतोय, मोत्यासारखे अश्रू डोळ्यामध्ये तरंगतात त्या बापाचे. हे बापाचं जीवन असतं गड्या. म्हणून जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. फार प्रेम करतात बाप. एका मुलीने प्रश्न विचारला, पप्पा मी आठ वाजता ट्युशनला जाते आणि नऊ वाजता घरी येते, आज मला साडेनऊ वाजले घरी येण्याकरता, लेट झालं पप्पा. किती बोललात पप्पा मला, तुम्ही रागावलात माझ्यावरती पप्पा. तो मुलगा बघा ना, तुमचा वंशाचा कुलदीपक, त्याला काही बोलत नाही. रात्रीच्या दोनला जातो, तीनला, अडीचला, चारला घरी येतो, त्याला काय बोलत नाही पप्पा. मी मुलगी झाली म्हणून चूक केली का पप्पा? तो बाप म्हणतो, दिदे, ए ताई, तुला अर्धा तास लेट झाला येण्याकरता, पण माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं ग बाई. टीव्हीला मोबाईलवरती बातम्या येतात, काळजाचं पाणी झालं. ती मुलगी म्हणते, पप्पा मुली कोणत्या क्षेत्रात कमी आहे पप्पा? मुली राष्ट्रपती आहेत पप्पा, मुली कलेक्टर आहेत, I P S आहे मुली, मुली कीर्तन करतात, कोणत्या क्षेत्रात पप्पा कमी आहे मुली? तो बाप म्हणतो तसं नाही. मग का बोललात पप्पा, का रागावलात पप्पा माझ्यावरती, का रागावलात बाबा? तो बाप म्हणतो, हे बघ, काल ड्युटीवर गेलो मी कामाकरता, ड्युटीहून घरी आलो, हातपाय धुण्याकरता बाहेर कठाड्यावरती अंगुठी काढून ठेवली, हातपाय धुतो तो, फ्रेश होतो तो, कठाड्यावरती अंगुठी काढली आणि ठेवली. अंगुठी म्हणजे हाताची शोभा असते, एक रत्न असते माऊली. आणि रात्रीच्या दोन वाजता मला जाग आली. तू म्हणतेस ना तुझा पप्पा का रागवतो तुझ्यावर, एवढं घरी घेऊन जा माहिती दिदे, का रागवतो? दोन वाजता मी झोपेतून उठलो ग बाई आणि बाहेर आलो, कटाड्यावरची अंगुठी घेतली आणि हातामध्ये घातली. तेवढ्यात हॉलमधला लाईट बंद करणार, तेवढ्यात तुझी आई उठली, मला विचारते, अहो रात्रीचे दोन वाजलेत, एवढ्या उशिरा कुठं गेला होतात? काही नाही ग, काल ड्युटीहून आलो कामाहून, हातपाय धुत होतो, अंगुठी विसरून राहिली बाहेर कटाड्यावरती नळावरती. तेवढ्यात ती मायमाऊली म्हणते, अहो काल मी सिकेकाई फोडण्याकरता वरुटा घेतला होता. वरुटा, वरुटा माहिती नाही, वरुटा घेतला होता सिकेकाई फोडण्याकरता, तो दारात अंगणात पडलाय, आत्ता जाऊन घेऊन येते.
तो बाप म्हणतो, ए अरे कोण नेतं उचलून त्या वरुट्याला? वरुटा हा कठीण कामाला कामी येतो, जड कामाला वरुटा कामी येतो. कोण खातंय त्या, पडून दे ना वरुट्याला दारामध्ये, कोण नेतंय त्याला चोरून, पडून दे बाहेर. सांगण्याचा तात्पर्य, रात्रीच्या दोन वाजता उठून बाप अंगुठी आणण्याकरता धावत धावत बाहेर जातो, वरुटा आणत नाही. अंगुठी जशी शोभा आहे तसं रत्न आहे, तसं कन्या सुद्धा एक रत्न असतं, मुलगी सुद्धा एक रत्न असतं, हे लक्षात ठेवा. दोन गावाचा, दोन कुळाचा, दोन तालुक्याचा, दोन जिल्ह्याचा उद्धार मुलगी करते. म्हणून माझी विनंती आहे, मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्या पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. थांबतोय मी आता, बंद करा. आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा. आणि आपला हा कार्यक्रम पंचवीस वर्ष झाले, मी तर साईबाबाकडे आज माऊली हात जोडून प्रार्थना करतो जाता जाता की आपला हा कार्यक्रम चंद्र सूर्य असेपर्यंत राहो, ही साईबाबांच्या चरणी हात जोडून प्रार्थना करतो. आणि.